लालाभाऊ बोला.
महाराज, आपल्या विधिमंडळाच्या प्रथा आणि परंपरा या नेहमी आपण सगळ्यांनी पाळलेल्या आहेत आणि म्हणून परवा आपल्याला आपले अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की राष्ट्रीय पातळीवरही आपल्या विधिमंडळाच्या कामकाजाचं कौतुक केलं जाते. आपल्या राज्याच्या एका मंत्री महोदयांचा राजीनामा झालेला आहे असं आम्ही ऐकतोय अध्यक्ष महाराज, पण अजूनपर्यंत सभागृहामध्ये आम्हाला सरकारच्या वतीनं या पद्धतीचं कुठलंही अवगत केलं गेलेलं नाही. बाहेर घोषणा झाली अध्यक्ष महाराज, हा एक प्रकारचा सभागृहाचा अवमान करण्याचं काम या ठिकाणी होते अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, सरकारने स्पष्ट केलं पाहिजे की मंत्री महोदयाचा धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला आहे का, हे आम्हाला सभागृहात अवगत केलं पाहिजे, ही मागणी आमची आहे अध्यक्ष महाराज. आणि दुसरं अध्यक्ष महाराज,
अध्यक्ष महोदय, याच्यावर रुलिंग द्या. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, याच्यावर रुलिंग द्या.
दुसरा दुसरा माझा पॉइंट ऑफ
सभागृहाचे अधिकार काय आहेत? काय अधिकार आहेत? सभागृहाला माहितीच नाही काय चालू आहे.
सभागृहात अशा प्रकारचं नोटिफिकेशन देण्याची पद्धत नाही, अशी प्रथा नाही.
काय
स्वतंत्र नोटिफिकेशन काढण्यात येईल.
नाही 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 आपण आपण पुस्तक वाचा. ओ काय सांगितलं तुम्ही त्यांना? ओ चुकीचं रेकॉर्डवर येत ना,
म्हणजे सभागृहाचा काय सन्मान, इज्जत, बेइज्जत काय नाही काय?
सभागृहात
आपल्याला तालिका तालिकेवर बसलेले जे अधिकारी आहेत ते चुकीची माहिती देत आहेत. सभागृहाच्या मंत्रिमंडळातील सदस्यांचा राजीनामा झाला हा बाहेर जाहीर करण्यात आला, ज्याची माहिती सभागृहात देण्याची आवश्यकता आहे ती अद्यापपर्यंत दिली नाही. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सभागृहात जाहीर झाल्यानंतर मग प्रेसला सांगण्यात येतं. तर स्वतः मंत्री महोदयांनी सांगितलं तर समजू शकतो, पण मुख्यमंत्री बाहेर प्रेसच्या समोर जातात आणि सांगतात की त्यांचा राजीनामा झालाय, ज्याची माहिती आणि त्यांना आम्ही तो राजीनामा स्वीकारलाय व त्यांना पदमुक्त केलेला आहे, असं जे वाक्य आहे याचा अर्थ ते इथं सांगायला पाहिजे होतं. त्यामुळे सभागृहाचा अवमान होतो आणि अवमान झाला तरी तालिकेवरचे अधिकारी तुम्हाला चुकीची माहिती देत आहेत, अशी प्रथा नाही किंवा काही नाही. अध्यक्ष महोदय, चुकीच्या चुकीचे पांडे, चुकीचे नियम, चुकीच्या व्यवस्था या सभागृहात तयार व्हायला लागल्या आहेत. मग मग मंत्री महोदयांचा परिचय देण्याची आवश्यकता नाही.
रुलिंग दिलंय ना मी, अशा प्रकारची सभागृहाची प्रथा नाही आणि त्याच्यामुळे याचं नोटिफिकेशन निघालेलं आहे. आपल्याला जर सभागृहाची प्रथा नाही आहे तरी देखील तरी देखील तपासून आम्ही रुलिंग देतो. चला, आपण जे का चला पुढे कामकाज पुढे घ्या, पुढे घ्या. आता आपल्याला सांगितलेलं आहे की रुलिंग देतो म्हणून, तरी देखील आपण तेच विचारत आहात. चला पुढचं घ्या. लोणीकर, तुमचं काय?
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, रात्री अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, परतूरच्या तहसीलदार प्रतीक्षा गोरे यांच्यावर वाळू माफिया, मुरुम माफिया, गुंडांनी, बिल्डरनी हल्ला केलेला आहे. रात्री तहसीलदार प्रतीक्षा गोरे यांनी मुरुम चोरणारे वाहनं हायवा पकडले, जेसीबी मशीन पकडली.
अहो तपासून सांगितलं ना, तपासून रुलिंग देतो,
अखिल काजी बिल्डर, इलियास कुरेशी, अमजद कुरेशी, इरफान कुरेशी, युनुस शेख, जुबेद अशा दहा पंधरा लोकांनी तहसीलदार यांना मारहाण केलेली आहे.
तोपर्यंत तर बसा, तोपर्यंत बसा.
त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केलेला आहे, त्यांचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. अशा वाळू माफिया, मुरुम माफिया गुंडांना हैदोस घातलेला आहे. आज महिला दिनाच्या निमित्त या ठिकाणी महिला सभागृहामध्ये महिलांचे प्रश्न मांडणार आहेत आणि तहसीलदार असलेल्या सावित्रीच्या लेकीवर, तहसीलदारवर अशा प्रकारचा हल्ला होतो. पोलीस बघ्याची भूमिका घेतात. अद्यापपर्यंत पोलिसांनी गुन्हेगारांना अटक केलेली नाही. अध्यक्ष महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना माझी विनंती आहे की तहसीलदारवर खुनी हल्ला झालेला आहे. आज महिला दिनाच्या निमित्त सभागृहामध्ये चर्चा आहे. महिला तहसीलदार जीव मुठीत धरून बसल्या होत्या, मारहाण झालेली आहे, हात फ्रॅक्चर झालेला आहे. यांना हद्दपार केलं पाहिजे. यांच्यावर अनेक गुन्हे आहेत, यांच्यावर मोका लावून त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. यापूर्वी तहसीलदारच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न झाला, अपर जिल्हा अधिकाऱ्यांना मारहाण झाली, ती महिला आहे आणि अशा पद्धतीनं महिला अधिकाऱ्यांना मारहाण होते. उपमुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण आम्हाला आश्वासन द्यावं की आजची आज या आरोपींना अटक करून महिलांचा महाराष्ट्रातल्या सन्मान होईल का आणि आपलं सरकार कठोरात कठोर कारवाई या गुंडांवर करेल का, अशा प्रकारचं निवेदन माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी करावं. प्राणघातक हल्ला झाला, तहसीलदार वाचलेले आहेत. महिला आमदारांना माझी विनंती आहे की आज अशा पद्धतीने ही मारहाण होते. हे बघा, मारहाण झाली, तहसीलदार जखमी झालेले आहेत, हात फ्रॅक्चर झालेला आहे. याच्या अगोदर महिला अधिकारी रीता मेत्रेवार यांनाही मारहाण झालेली आहे. वाळू माफिया हे गुंड आहेत, आणि यांना पोलीस कारवाई करत नाही. पोलीस कशाला घाबरतात हे माहीत नाही.
ठीक आहे,
माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी याचं निवेदन करावं.
शासनाने नोंद घ्यावी. कामकाज संपायच्या आत निवेदन शासनाने करावं.
महोदय, एक एक मिनिट.
देता येत ना ते, एक मिनिट आपण बसा ना.
बबनराव. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य बबनराव लोणकर साहेबांनी लोणीकर साहेबांनी खूप महत्वाचा मुद्दा इथं उपस्थित केलेला आहे आणि उद्या जागतिक महिला दिन आहे. आज आपण त्याच्याबद्दलच्या चर्चा पण घेतलेली आहे. तर त्या संदर्भात आपण आदेश दिले त्या प्रकारे आजचं सभागृहाचं कामकाज संपायच्या आत निवेदन त्या ठिकाणी केलं जाईल आणि पुढची काय कार्यवाही सरकार करत आहे तेही सांगितलं जाईल.
लक्ष चला पुढे पुढे घ्या. योगेशजी तुम्हाला पडळकर, चला बघ, चला लक्षवेधी. लक्षवेधी क्रमांक एक. लक्षवेधी क्रमांक एक.